कसं आहेत मित्रांनो, मजेत ना असेल मित्रांनो. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani Life या युट्यूब चॅनलमध्ये. आज आपल्याबरोबर आहेत गौरव कांबळी, गोपी आणि सिद्धेश. या सगळे इन्स्टावर ॲक्टिव्ह असतात. आणि आज आपण कुठे चाललोय?
विज्ञान प्रदर्शन सावंतवाडी,
सावंतवाडीला चाललोय. एक्कावन्नवे
राज्यस्तरीय बालवैज्ञानिक विज्ञान प्रदर्शन.
अच्छा, आणि त्याचं सगळ्यांचं यांनी प्रमोशन केलेलं आहे इन्स्टावर आणि ते प्रदर्शन बघण्यासाठी आज आम्ही सगळेजण चाललेलो आहोत. तर या विज्ञान प्रदर्शनामध्ये काय काय गोष्टी बघायला मिळतील तर नक्कीच तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळतील. नक्की हा तुम्हाला व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मित्रांनो आता आपण सावंतवाडीला पोहोचलेलो आहोत. हा जो सावंतवाडीकडनं आंबोलीला जाणारा रोड आहे, जिमखानाच्या पुढे हे राज्यस्तरीय प्रदर्शन भरवलेलं आहे, राज्यस्तरीय बाल वैज्ञानिक प्रदर्शन दोन हजार चोवीस. आणि बरेचसे इन्स्टावरची मंडळी या ठिकाणी आलेली आहेत. नमस्कार.
नमस्कार.
<laughs> तू पण ब्लॉग करतोयस? वाईफ मयुरी आहे त्याची. बरेच लोक आहेत. चला आतमध्ये जाऊया आणि बघूया काय काय बघायला आपल्याला मिळतंय. तर आत आल्यावर भव्य दिव्य असा मंडप दिसतोय या ठिकाणी आणि अगदी या प्रदर्शनाला साजेसं असं नाव दिलेलं आहे, भा भारतरत्न doctor A P J Abdul Kalam Vigyan Nagari याचं नाव दिलेलं आहे. आणि खरंच खूप सुंदर, बिग थम्सअप या सगळ्यांसाठी एक साजेसं नाव या प्रदर्शनाला दिलं आहे. आता या प्रदर्शनाच्या या बाजूला सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी आहे, या साईडला I think parking असेल, पुढे जाऊन बघू. खाण्याचे देखील स्टॉल आहेत, आतमध्ये जाऊन बघूया काय काय बघायला मिळतंय.
नमस्कार, मी रघुनाथ कृष्णा कारेकर, Sindhudurga जिल्हा विज्ञान मंडळ उपाध्यक्ष आहे. हे एकावन्नवं राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शन आपल्या सावंतवाडीत जिमखाना मैदान इथे होत आहे. उत्साहाच्या वातावरणात हे विज्ञान प्रदर्शन सकाळी उद्घाटन पार पडलं. माननीय मुख्यमंत्री यांनी संबोधित केलेलं आहे. दीपकभाई माननीय शिक्षण मंत्री यांनी शुभेच्छा देऊन हे उद्घाटन आज सकाळी पूर्ण झालं. यामध्ये आपल्या सदतीस म्हणजे छत्तीस जिल्ह्यामधून सदतीस विभागातून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची मॉडेल्स इथे सादर करण्यात आलेली आहेत. जिल्ह्यातून जे पहिले तीन क्रमांकाचे मॉडेल्स आहेत ती इथे सहभागी झालेली आहेत. साधारणपणे चारशे एकेचाळीस स्टॉल्स आहेत आणि हे चारशे एकेचाळीस स्टॉल्स विविध विभागामध्ये इथे विभागणी केलेली आहे. आपण जर पाहत असाल तर इथे हे समोरचा जो भाग आहे या भागामध्ये प्राथमिक जे विद्यार्थी आहेत सहा ते आठ गटातील यांनी आपल्या प्रतिकृती मांडलेल्या आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिकृती आहेत. काही इलेक्ट्रॉनिक उपकरणं आहेत, काही विविध शेतीविषयक संकल्पना विद्यार्थ्यांनी मांडलेल्या आहेत. अतिशय नाविन्यपूर्ण उपक्रम विद्यार्थ्यांकडून इथे मांडले गेलेले आहेत. त्याचबरोबर आपण जर हे डाव्या बाजूला जर पाहिलात तर तिथे आपल्याला प्राथमिकचेच मॉडेल्स दिसतील, कारण प्राथमिकचे विद्यार्थी मोठ्या प्रमाणात इथे सहभागी झालेले आहेत. ज्या बाजूला जर आपण पाहिलं तर इथे माध्यमिकचे विद्यार्थी म्हणजे नववी ते बारावीचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी सादर केलेल्या प्रतिकृती आहेत. उल्लेखनीय अशा प्रतिकृती इथे आपल्याला पाहायला मिळतील.
अच्छा.
आणि जसं विद्यार्थ्यांचा सहभाग असतो त्याचप्रमाणे इथे शिक्षकांनासुद्धा आपल्या प्रतिकृती मांडण्यासाठी संधी असते. प्रत्येक जिल्ह्यातून एक शिक्षक फक्त निवडला जातो. अशा प्रकारचे आपल्याकडे छत्तीस जिल्ह्यांमधून सदतीस प्राथमिक विभागाचे आणि सदतीस माध्यमिक विभागाचे शिक्षक सहभागी झालेले आहेत.
अच्छा. अरे वा.
आणि याबरोबरच शिक्षकांच्या सोबतीने जे प्रयोगशाळा सहाय्यक असतात किंवा परिचर असतात यांनासुद्धा वाव मिळावा यासाठी या प्रदर्शनामध्ये त्यांच्याही प्रतिकृती मांडल्या जातात. त्यांच्याकडून प्रत्येक जिल्ह्यातून एक प्रतिकृती निवडली जाते आणि त्यांचे जे मॉडेल्स आहेत किंवा विविध शैक्षणिक साहित्य असेल त्याची मांडणी इथे ते करतात.
अच्छा.
यामधून राज्यस्तरावर पहिल्या तीन प्रतिकृतींची निवड प्रत्येक विभागातून केली जाते आणि याचं नंतर राष्ट्रीय स्तरावर प्रदर्शन घेतलं जातं.
अच्छा सर, आणि याचा तारीख आणि वेळ काय असेल?
हे प्रदर्शन आपल्याकडे आज दहापासून चालू झालेलं आहे, पाच दिवस चालणार आहे.
अच्छा.
या पाच दिवस हे सर्वांसाठी खुलं आहे.
आणि सकाळी वेळ काय असेल?
सकाळी नऊ वाजल्यापासून सर पूर्ण संध्याकाळी सहा वाजेपर्यंत हे आपल्याला सहाच्या पुढे आपण हे पाहू शकतो.
ओके.
त्याबरोबरच प्रदर्शनासोबत आपल्याकडे विविध सायन्सचे टॉक शो होणार आहेत, ज्यामध्ये विविध तज्ज्ञ येऊन आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत विद्यार्थ्यांसाठीच.
अच्छा. अच्छा.
त्याबरोबर इतर आपण सर्वसामान्य व्यक्तीसाठी सुद्धा आपल्याला उपयुक्त ठरणारी अशी माहिती त्यांच्याकडून आपल्याला मिळणार आहे.
ओके, भेट द्यायला.
आणि एक महत्त्वाची बाब म्हणजे जिल्ह्यातून जवळपास प्रत्येक तालुक्यातून साधारण पाचशे ते सहाशे विद्यार्थी इथे भेट देणार आहेत.
अच्छा. सो खूप खूप धन्यवाद, खूप चांगली माहिती मिळाली.
स
आता आम्ही बघतो की या ठिकाणी विज्ञान प्रदर्शनात काय काय आहे.
ओके सर, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे.
धन्यवाद सर, धन्यवाद.
ओके.
तर मित्रांनो आता आपण प्रायमरी स्टुडंट म्हणजे पी एसपासून चालू करूया. बरेचसे स्टॉल फिरायचे आहेत, मी वरच्या वर दाखवणार आहे आणि हे सगळं अनुभवायला तुम्हाला इथे येणं गरजेचं आहे.
सो नमस्कार दादा, नाव काय तुझं
माझे नाव दिग्विजय अमर भांदुर्गे, सातारा, अ, स- अ, परकंदी हायस्कूल, परकंदी.
आणि कुठून आला तुम्ही? कुठली शाळा? अच्छा, आणि काय बनवलं आपण?
अ, माझ्या यंत्राचे नाव मेकॅनिकल क्लॉथ काउंटर.
अच्छा, त्याचा वापर कुठे केला जाईल?
अ, याचा वापर अ, म- अ, सर्वप्रथम अ, कापड उद्योग करतात त्या अ, दुकानदारांना अ, म- व अ, कापड मिलमध्ये, अ, परत टेलर व मॉल्समध्ये याचा वापर केला जाऊ शकतो.
अच्छा, ओके, अच्छा अच्छा. आणि कसं होतं हे?
अ, येथे आपण अ, अ, कापडी रोल अडकवल्यानंतर येथे समोर दोन रोल आहेत व त्याला एक अ, मोटर बसवलेली आहे, डी सी gear motor, व येथे मेकॅनिकल मीटर आहे.
ओके ओके ओके
या मेक मीटरमध्ये आपले आकडे दिसतात व येथे स्विच ऑन केल्यानंतर हे मोटर कापड बाहेर खेचते व या मेकॅनिकल मीटरमध्ये आपल्याला ते मेजरिंग दिसते.
ओके. हे इथे ते मेजर येत आहे.
हां, आपल्याला
ओके, जसं जसं कापड बाहेर पडत जाईल तसं तसं मेजर होणार आणि म्हणजे प्र परफेक्ट आपल्याला कापड तेवढं मिळू शकेल, म्हणजे सारखी स्केल वापरायची गरज नाही.
मेजरिंग. हां, नाही. अ, या मीटरमधील एक आकडा म्हणजे अ, दहा सेंटीमीटर, तर अ, दहा आकडा म्हणजे एक मीटर कापड मोजू शकतो.
एक मीटर होईल. ओके,
अ, व या यंत्रामध्ये आपण अ, मीट अ, काही वेळेस अ, लाईट जाऊ शकते. लाईट गेली तर अ, पॉवर बॅकअप म्हणून अ, अंधारात दिसत नाही, म्हणून येथे आपण लाईट बसवली आहे पॉवर बॅकअपवर.
अच्छा अच्छा
व अ, लाईट गेली तर आपली मोटर बंद होणार बंद होणार.
अच्छा
तर त्यासाठी आपल्याकडे एक पर्याय आहे. आपण अ, त्यावेळेस मॅन्युअली हे यंत्र यूज करू शकतो.
अच्छा
आता अ, समोरच्या बाजूस आपण अ, अ, हे कापड खेचले की खालचा रोल फिरतो व येथे हां, काउंटिंग चालू होतं.
अच्छा, काउंटिंग चालू होतं.
My project is electric scooter and I am Omkar Sose from Scottish Academy, Vasmat Road, Parbhani. I will tell you how I make this electric scooter. For making, first I took the handle system of cycle, then I completed the base with wooden board and with much iron rods. Then backside I attach hub tire, uh, B, uh, in which B L D C motor is present, and to give mechanical support, front side I put dummy tire and balancing tire to balance it. On handle I put accelerator, lock system, horn, electric brakes and gripper. Then, uh, then I connect the connectors of accelerator and of hub tire to the controller. Controller is of twenty-four watts and batteries are of twelve watts each. Then the controller, uh, takes the energy from batteries and gives to accelerator and to the hub tire. That's why electric scooter moves from one place to another. Now I will tell you the, uh, main, uh, utility of this vehicle. It is premiumly designed for children and old age peoples because they cannot carry heavy vehicles such as scooters and bikes, and also for the enclosed parking godown, shopping complex, and for the security officers for patrolling.
Uh, it is, uh, it does not create any type of pollution. Energy produce zero emission, reduce the consumption and air pollution, uh, uh, which does not affect any environment. Thank you.
Welcome. My name is Mohammad Bilal and my school name is Shababu Shababu High School and Junior College, Patur and District Akola. Our main topic is science and technology for society and our subtopic is uh, communication and transport and our model name is anti-accident Mahamarg plan. India के एक महाराष्ट्र में एक हाईवे खुला है जिसका नाम है समृद्धि महामार्ग. उसके हमने एग्जाम्पल ये है, उस पर एक्सीडेंट हो रहा है, उसके कई रीज़न है, highway hypnosis, brake fail, over heating of tyre etcetera. तो हमने इस पर एक थ्री उसमें थ्री उस पर काम किया मॉडल. तो उसको हमने एक एक्सपेरिमेंट किया था, इसको तीस सेकेंड तक के ऑब्जर्व.
अच्छा, मुझे ऑब्जर्व करना है इसको.
फिर बाद में ये फिर हमने ये ब्लैक एंड वाइट, आपका माइंड ना चाहते हुए भी सेंटर में कॉन्सेंट्रेट कर रहा होंगे. फिर ये दूसरा है, इसमें हमने इसमें पैटर्न डाले रेनबो कलर में हमारे स्कूल का नाम.
ओके,
इसे भी तीस सेकंड तक के ऑब्जर्व कीजिए. आपका माइंड ना चाहते हुए भी ये पैटर्न रीड कर रहा हूँ.
येस.
फिर यही हमने ये अप्लाई रोड पर किया है. जो भी ड्राइवर रहता है उसका माइंड एक्टिवेट रहेगा ये पैटर्न रीड करने में. ये पैटर्न में फ्लावर्स, बर्ड, एनिमल्स भी डाल सकते हैं.
नमस्कार, माझे नाव यशस्वी सुभाष बनसोडे आणि माझ्या शाळेचं नाव आहे डॉक्टर होमी भाभा विद्यालय, तारापूर. माझ्या प्र प्रकल्पाचं नाव आहे बहुउपयोगी चाळणी. तर मी ह्या चाळणीसाठी वापरले साहित्य म्हणजे लोखंडी स्टँड, विद्युत मोटार आणि सच्छिद्र असलेली चाळण आणि पाईप आणि मिश्र तांदूळ.
तर ह्या आपला देश हा एक कृषीप्रधान देश आहे. आपल्या देशामध्ये जास्त करून धान्य पिकवले जाते. हे धान्य शेतकरी, दलाल आणि व्यापारी आपापल्या गोदामामध्ये साठवून ठेवतात. आपल्या सर्वांना माहीतच आहे की गोदामामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे धान्य असतात आणि त्यांची ने आण करण्यात किंवा इतर काही कारणामुळे ते एकमेकांमध्ये मिसळी मिसळली जातात आणि त्यांची विलगीकरण करण्यासाठी मनुष्यबळाची आवश्यकता असते. ते करण्यामध्ये भरपूर वेळ आणि मेहनतही खूप जाते आणि थोड्याफार प्रमाणात धान्याचीही नासधूस होते. हे सर्व टाळण्यासाठी मी हा प्रकल्प तयार केला आहे.
अच्छा.
ह्याच्यामध्ये काय आहे तर ह्याच्यामध्ये आपण हे बघा, ह्याच्यामध्ये आपण हे मिक्स जे आहे गहू आणि तांदूळ आहेत, हे मी मिश्र म्हणजे धान्य आहे, हे ह्याच्यामध्ये टाकून आणि इथे बघा, इथे विद्युत बटन आहे.
ओके. ओके.
हे चालू केल्यानंतर कंटेनरला आहे ना ती गतीज ऊर्जा मिळते आणि त्या गतीज ऊर्जेमुळे हे तांदूळ म्हणजे हे जे तांदूळ आहे ते इथे एका साईडला सेपरेट होतात आणि जे गहू आहेत ते सर्पिलाकार जे कार्डबोर्ड आहे त्याच्यामुळे गहू एका साईडला सेपरेट होतात.
हं. अच्छा, म्हणजे आतमध्ये इथे तांदूळ होणार आणि गहू बाहेर येणार.
ही सर हा इथे कारण ही जी चाळण आहे ही आपण तांदळासाठी केलेली आहे ना.
अच्छा.
हा, आणि जे मग आता राहिले, आता हे ता ही चाळणी तर आहे तांदळासाठी. आता मग तुम्ही बोलतील मग गहू कसं काय होतील? हे आता हे सर्पिल आकार आहे म्हणजे स्प्रिंग टाईप, म्हणजे ह्याच्यामुळे काय की असे घड्याळाच्या काट्यासारखे फिरते, त्याच्यामुळे हे गहू एक एक म्हणजे हे करत करत स्लोली एका साईडला सेपरेट होतात.
हं, हं, हं. ओके.
आता ह्याच्यामुळे फक्त एकच म्हणजे आता सध्याला फक्त आम्ही मॉडेल बनवलं आहे. आता हा गहू आणि तांदूळच आहे फक्त ह्याच्यामध्ये. आता समजा आपल्याला जर तीन प्रकारचे करायचे असतील तर इथे अजून एक चाळण जोडावी लागेल.
हं. अच्छा.
आता तुम्ही म्हणते आता ही अजून एक चाळण लावली तर तिसऱ्यावाला कुठे सेपरेट होईल ना. आता ही एक चाळण आहे ही तांदळासाठी, ही गहू एका साईडला, आता ज्वारी राहिली तर ह्याच्या आतमध्ये अजून आपण एक अजून एक चाळण लावू शकतो आणि त्याला एक आउटलेट पाईप लावायचा.
बरं. अच्छा. ओके.
झालं तर मग तिसरा झाला. आता अजून जर चार धान्य असतील, चार प्रकारचे मिश्र धान्य असतील तर त्यासाठी तीन चाळण्या.
ओके.
जेवढे आपले धान्य तेवढे एक प्रकार कमी फक्त आपल्या चाळण्या असतील. चार धान्य असतील तीन नाही चार तीन चाळण्या असं.
बरोबर. चार चाळण्या लागतात. तीन चा तीन चाळण्या लागतात. बरं. तर मगाशी सरांनी सांगितल्याप्रमाणे वेगवेगळे सेक्शन्स आहेत. आता हे प्रायमरी स्टुडंट आहेत आणि प्रायमरी स्टुडंट दिव्यांग यांचा देखील या ठिकाणी त्यांनी प्रदर्शनामध्ये भाग घेतलेला आहे. जे दिव्यांग स्टुडंट्स आहेत त्यांनी देखील या प्रदर्शनात भाग घेतलेला आहे.
नमस्कार सर, मी शान संतोष बोबडे. मी आता सातवी शिकत आहो. एकावन्नव्या राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनीमध्ये मुख्य विषय समाजासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान, त्यातून उपविषय जीवन. या उपविषयाअंतर्गत मी प्लॅस्टिक बॉटलचा पुनर्वापर ही प्रतिकृती तयार केलेली आहे. ज्या प्लॅस्टिक वस्तू आपण दैनंदिन जीवनात वापरतो त्यांचं अपघटन होण्यास सातशे ते आठशे वर्षांचा कालावधी लागतो. जर यावर लवकर प्लॅस्टिक वस्तूवर प्रतिबंधक न लावल्यास जिकडे तिकडे प्लॅस्टिक वस्तूवर ढीग आपल्याला दिसेल. यामुळे मृदा प्रदूषण मोठ्या प्रमाणात होते. सरकारने पंच्याहत्तर मायक्रॉनपेक्षा कमी पातळ प्लॅस्टिक एक जुलै दोन हजार बावीस पासून प्रतिबंधक लावले. म्हणून मी या प्रतिकृतीत प्लॅस्टिकच्या बॉटलपासून दोरी तयार करून त्याचा पुनर्वापर करीत आहोत. जसे की खाट, खुर्ची, झाडू, किचन इत्यादी वस्तू तयार केल्या आहे. जेव्हा आपण ही फ्रेम फिरवतो तेव्हा तिथे एक ब्लेड लागली आहे आणि ती बॉटल कटेल आणि त्यापासून दोरी निघेल आणि हे निघाल्यावर अशी दोरी निघेल आणि त्या दोरीचा आपण कोणती पण वस्तू बनवण्यासाठी उपयोग करू शकतो. आणि ह्या झाडूचा आम्ही आमच्या शाळेत प- परिसर स्वच्छ करण्यासाठी उपयोग पण करतो. या प्रतिकृतीचे फायदे: कोणतेही प्रदूषण होत नाही, पर्यावरणाचे संतुलन राखले जाते, भविष्यातील गरज आहे, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार होते, लघुउद्योग सुरू करून रोजगार निर्मिती करता येते. धन्यवाद.
नमस्कार. आमच्या प्रकल्पाचं नाव आहे सफाई यंत्र. अर्थात समुद्रकिनारी शाळा आहे, त्यामुळे काय आहे की अनेक उपक्रम राबवले जातात आणि त्यामध्ये मग काय असतं, स्वच्छता अभियानसारखे उपक्रम आहेत, तेव्हा पाहुणे येतात आमच्याकडे, जिल्हाधिकारी वगैरे, आणि समुद्रावर मुलांना सफाईसाठी नेलं जातं. समुद्रावरचा जो कचरा असतो तर अनेक प्रकारचा कचरा असतो, जसं आपण इथे समोर बघताच. आणि मग काय असतं की मुलांना तो उचलायला लागतो, तर त्याच्यावर मग मुलांनीच उपाय शोधलाय आणि त्यांनी काय केलंय की असं जाळीचा वापर करून हे यंत्र तयार केलंय. सुरुवातीला त्यांनी बघा या प्रकारचं त्यांच्याच हाती तयार केलेलं होतं, मग शिक्षकांनी मदत केली त्यांना आणि अशा प्रकारे यंत्र केलंय. अगदी सोपं आहे, फक्त हे अशा प्रकारे वाळूतून आपण फिरवायचं, वाळूबरोबर कचराही येतो. मग आपण या प्रकारे त्याला थोडं हलवलं की कचरा अडक अडकतो आणि वाळू आहे ती खालीच पडते. यातून काय होतं, मुख्य म्हणजे आरोग्य विद्यार्थ्यांचं पण चांगलं राहतं, पर्यावरण स्व स्वच्छता राहते आणि ह्याच्यासाठी कुठल्या प्रकारचं इंधनही लागत नाही, त्यामुळे ही काय प्रदूषणमुक्त आहे आणि कमी खर्चिक आहे. धन्यवाद.
माझ्या शाळेचे नाव अनुदानिक माध्यमिक आश्रमशाळा आष्टी, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ. एकावन्नवे राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शन सन दोन हजार तेवीस चोवीस. मा विषय समाजासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान, उपविषय दळणवळण आणि वाहतूक. प्रयोगाचे नाव भारतीय सीमेचे लेझर लाईटद्वारे शत्रूपासून संरक्षण व त्यावर उपाययोजना. दळणवळणाचे प्रमुख तीन मार्ग आहेत. एक जलमार्गाचे दळणवळण, एक हवाई मार्गाचे, दुसरे द हवाई मार्गाचे दळणवळण आणि तिसरे रस्ते मार्गाचे दळणवळण. जलमार्गाचे प्रमुख दोन मार्गाचा उपयोग केला जातो. एक देशांतर्गत जलमार्ग आणि दुसरे सागरी जलमार्ग. आपला भारत देशाला सुमारे सात हजार चारशे सतरा किलोमीटर लांबीचा प्रदीर्घ सागरी किनारे लाभलेला आहे व आपल्या भारताचा पंच्याण्णव टक्के विदेशी व्यापार या बंदराहून केला जातो. त्यामुळे आम्ही तिन्ही मार्गाचा सरासर विचार करून आपल्या देशाची सुरक्षा मजबूत करण्यासाठी आम्ही हा आमचा यशस्वी आम्ही हा आमचा प्रयोग यशस्वीपणे साध्य केले आहे. मी भारताचा नागरिक म्हणून माझ्यामध्ये काही करण्याची इच्छाशक्ती असल्याने हा माझा छोटासा प्रयत्न आहे. सर्वप्रथम आम्ही स्वदेशी बनावटीचे तंत्रज्ञान विकसित करून परकीय आक्रमण अयशस्वी कसे करायचे याचे तंत्र विकसित केले आहे. यात आम्हाला शंभर टक्के यश प्राप्त झाले आहे. सर्वप्रथम परकीय आक्रमण होण्याआधी आमच्या सेंटरवर सॅटेलाईटद्वारे माहिती देण्यात येईल. सॅटेलाईटद्वारे रडार यंत्रणेला माहिती देण्यात येईल. रडार यंत्रणा माहिती मिळाल्याबरोबरच सायरन वाजेल. सायरन वाजून आमचे संपूर्ण स्वदेशी बनावटीची युद्ध सामग्री स्वयंचलित होऊन कोणत्याही हवाई आक्रमणाला हवेतच नष्ट करेल. यामुळे आपल्या देशाची आर्थिक व जीवितहानी होणार नाही.
या तंत्रज्ञानाचा उपयोग करून आपल्या देशाला कोणतेही नुकसान होणार नाही याची आम्हाला संपूर्ण खात्री आहे. सर्वप्रथम आम्ही doctor A P J Abdul Kalam हा उपग्रह विकसित केला आहे. या उपग्रहामार्फत आम्हाला आपल्या शत्रू देशाची हालचाल व ते कोणत्या प्रकारचे आक्रमण करणार यांचे छायाचित्र व माहिती पाठवेल. समजा चीन या देशाने आपल्यावर हवाई आक्रमण केले तर ते हवाई हल्ले आम्ही तयार केलेल्या तंत्रज्ञानाने बॉम्ब, मिसाईल, हेल हेलिकॉप्टर आम्ही त्यांना हवेतच नष्ट करू. यामुळे आपल्या देशाचे संरक्षण होईल. ते कसे हा प्रश्न तुम्हाला पडला असेल. सर्वप्रथम उपग्रहामार्फत आम्हाला छायाचित्र व माहिती पाठवण्यात येईल. छायाचित्र व माहिती पाठवल्याबरोबरच रडार ॲक्टिवेट होईल. रडार ॲक्टिवेट झाल्यानंतर आपली लेझर बीम पण ॲक्टिवेट होईल. लेझर बीम ॲक्टिवेट झाल्यानंतर जसे की परकी शत्रूचे आक्रमण, मिसाईल, विमान, ड्रोन आपल्या देशाकडे येत आहेत, यांना आपण लेझर बीमच्या सहाय्याने हवेतच नष्ट करू.
नमस्कार, मी पांडुरंग काकतकर, Sindhudurga जिल्हा विज्ञान मंडळ अध्यक्ष. आज सर्वांना आम्हाला आनंद होतोय की जवळजवळ पन्नास वर्षानंतर एकावन्नावे राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शन आमच्या जिल्ह्यामध्ये Swantwadi या शहरामध्ये होत आहे, संपन्न होत आहे. हा पाच दिवसाचा कार्यक्रम जो चालू आहे त्या कार्यक्रमाची जय्यत तयारी गेली महिनाभरापासून आम्ही करत होतो आणि या तयारीमध्ये माझे सर्व विज्ञान मंडळाचे सर्व पदाधिकारी, सर्व सदस्य आणि संपूर्ण जिल्हाभरातले विज्ञानप्रेमी झटतायत. याचबरोबर शिक्षण विभागाचे, शालेय शिक्षण विभागाचे, सिंधुदुर्गचे प्राथमिक, माध्यमिक त्याच नियोजन या सर्वांचे शिक्षणाधिकारी सन्माननीय कुडाळकर साहेब आणि या विभागीय उपसंचालक सन्माननीय महेशजी चोथे साहेब यांचा फॉलो फॉलोअप या कामाचा सगळा सुरू होता. त्यामुळे सगळे नियोजन अगदी सुखकर होत आहे आणि या सर्व नियोजनामध्ये विज्ञान मंडळाच्या माझ्या सर्व टीमने झोकून दिलेला आहे. त्याचबरोबर या स जिल्हाभरातल्या गटशिक्षणाधिकारी, त्याचबरोबर विस्तार अधिकारी आणि केंद्रप्रमुख, त्याचबरोबर मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक या सगळ्यांच्या सहकार्यामुळे हा खूप सुंदरसा कार्यक्रम न भूतो न भविष्य भविष्यती असा होतो आहे. खरं तर आम्हाला सांगायला अभिमान वाटेल, सिंधुदुर्गसारखा एका शेवटच्या टोकाला असलेला जिल्हा अशा पद्धतीचं दर्जेदार प्रदर्शन जे मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये सुद्धा होऊ शकणार नाही अशा पद्धतीचं हे आयोजन करून दाखवू शकतो, याचा सार्थ अभिमान आम्हाला आहे. या जिल्हावासियांकडून नक्कीच मला असं वाटतं की राज्यभर एक संदेश जाईल की अशा पद्धतीचे दर्जेदार कार्यक्रम, जसे निकाल आमचे Kokan विभागाचे चांगले असतात, दर्जेदार असतात, महाराष्ट्राला संपूर्ण असे आदर्शवत असतात, तशाच पद्धतीचे हे नियोजन आम्हाला संपूर्ण महाराष्ट्रभर देता येईल. आणि यामध्ये गडचिरोली, ब भंडारा, नागपूरपासून ते आपण धुळे, नंदुरबार, मुंबई यापासून सगळ्या भागातले इथे विद्यार्थी आलेले आहेत. गेली दोन दिवस त्यांची दर्जेदार सुविधा केलेली आहे आणि पुढील पाच दिवसात सुद्धा अशाच पद्धतीची दर्जेदार सुविधा होईल. आपण इंटरनॅशनल स्वरूपाचं जे सायन्स एक्झिबिशन असतं त्यापेक्षासुद्धा दर्जा इथे ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या प्रदर्शनासाठी हा जो सगळा माहोल तयार झाला आहे त्याच्यामध्ये बऱ्याच जणांचे मदतीचे हात आहेत. त्याच्यामध्ये विशेष करून आमचे मार्गदर्शक या राज्याचे शिक्षण मंत्री सन्माननीय दीपकभाई केसरकर साहेब यांचं खूप मोलाचं मार्गदर्शन, त्याचबरोबर हे सगळं काय सहकार्य आणि त्यांचं आपल्याला आशीर्वाद मिळाला आहे म्हणून हे सगळं शक्य होत आहे. अशाच पद्धतीचे शिक्षण मंत्री महोदयांकडून या महिनाभरापूर्वीसुद्धा आणखी एक आमच्याकडे कार्यक्रम घेतला होता, ज्याचं होतं राज्यस्तरीय नाट्यस्पर्धा. विज्ञानातली नाट्यस्पर्धा ही अशी गाजली की महाराष्ट्रभर संदेश गेला की Sindhudurga जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचे दर्जेदार कार्यक्रम आयोजन करणारे एक विज्ञान मंडळ आहे आणि शिक्षण विभागसुद्धा आहे. आणि त्याचाच परिपाक म्हणून हे प्रदर्शनसुद्धा आम्हाला अनुभवण्याचा लाभ इथं देण्यात आला. खरोखर मी सर्वांचे आभार मानतोय आणि तुमच्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्ही आमचं जे प्रचार प्रसारणाचं काम जे करताय त्याचे त्याच्यासाठी तुमचेही आभार मानतोय. भविष्यामध्ये या जिल्ह्यामध्ये अशाच पद्धतीचं एक विज्ञान केंद्र आणि वैज्ञानिक विचारांना चालना मिळेल त्यासाठी आजही खरं तर शिक्षण मंत्री महोदयांनी आम्हाला शब्द दिला, या जिल्ह्यामध्ये एक दर्जेदार पद्धतीचं शिक्षण देणारं, विज्ञान शिक्षण देणारं विज्ञान केंद्र, सायन्स सेंटर उभारण्याची त्यांची मनोकामना जी आहे ती पूर्ण आम्हाला होईल असं वाटते. भूक तहान विसरून शेकडो किलोमीटरचं अंतर गाठून त्यांनी दररोजच्या मीटिंग घेतलेल्या आहेत आणि मीटिंगबरोबर मायक्रो नियोजन केल्यामुळे हा दर्जेदार कार्यक्रम होऊ होतो आहे. खरोखरच आम्हाला धन्यता वाटते अशा पद्धतीचं आयोजन करण्यामध्ये आणि भविष्यातही अशाच पद्धतीचे उपक्रम विज्ञानविषयक आम्ही घेऊ. धन्यवाद.
तर मित्रांनो, हे प्रदर्शन आटपून पुन्हा आपण आपल्या गावी आलेलो आहोत. खूप सुंदर प्रदर्शन होतं. फक्त पन्नास टक्के प्रदर्शन दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. अजून बरंच काही बघण्यासारखं आहे, पण ते तिथे गेल्यानंतर त्याचा अनुभव घेतला तर तुम्हाला अजून मजा येईल, खूप काही शिकता येईल. जर तुमच्या गावातले विद्यार्थी असतील, तुमचे भाचे पुतणे मुलं असतील तर त्यांना नक्की या प्रदर्शनाला घेऊन जा. काल दहा तारीख होती, पुढे आणि पाच दिवस म्हणजे पंधरा तारखेपर्यंत हे प्रदर्शन चालणार आहे. सकाळी नऊ वाजल्यापासून ते संध्याकाळी सहा वाजल्यापर्यंत आहे. पण तुम्ही सकाळच्याच प्रहारात गेला तर बरं होईल, म्हणजे तसं ऊन तसं जाणवत नाही तिथे. पण लवकरात लवकर जा तिथे, कारण संध्याकाळी थोडा अंधार पडायला लवकर सुरुवात होते. त्याच्यामुळे जेवढं लवकर जाल तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे. तर नक्की या प्रदर्शनाला भेट द्या. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव भले करो.